महाराष्ट्राच्या मातीत सूर्यास्त झाला की मुंबईचं जगणं सुरू होतं. गर्दीने भरलेल्या लोकल, समुद्र किनाऱ्यावरचे गजबजलेले चौपाटी आणि कुठेतरी कोपऱ्यात सुरू असलेलं चहाचं गाडीवरचं राजकारण, हे सगळं मुंबईच्या आत्म्यातलं. पण 2008च्या त्या काळ्याकुट्ट रात्रीने या आत्म्यावर गडद ओरखडे उमटवले. गोळ्यांच्या आवाजाने समुद्राची लाटही स्तब्ध झाली आणि ताजच्या दिव्यांनी भीतीचे सावट पांघरले. त्या नरसंहाराच्या जखमा आजही ताज्या आहेत आणि त्यातलं एक महत्वाचं पान आता नव्यानं उघडलं आहे. तहव्वूर हुसेन राणा याचा भारतात प्रत्यार्पण. तहव्वूर राणा कोण होता? एक डॉक्टर, एक व्यावसायिक की पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांचा सहयोगी? या प्रश्नाचे उत्तर 26/11च्या हल्ल्याच्या काळोखात दडले होते. पण आता अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने राणाच्या भारतात प्रत्यार्पणाला मंजुरी दिली आहे आणि हा निर्णय पाकिस्तानसाठी एक धक्का आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पाकिस्तान वर्षानुवर्ष दहशतवादाच्या सुरक्षित आश्रयस्थानाचा चेहरा बनला आहे. लष्कर ए तोयबा म्हणजेच LET, Jaish ए मोहम्मद म्हणजे JEM यांसारख्या गटांना पाकिस्तानकडून मिळणारी मदत ही जगासाठी उघड गुपित आहे. तहव्वूर राणाच्या माध्यमातून भारतावर झालेल्या भयानक हल्ल्यांमध्ये या दहशतवादी गटांची भूमिका अधोरेखित झाली आहे. राणा आणि डेव्हिड हेडली या दोघांच्या योजना, त्यांचं पाकिस्तानमधील प्रशिक्षण आणि मुंबईत केलेली रेकी हे सगळं काळजीपूर्वक आखलेलं षडयंत्र होतं. हेडलीला भारतात पाठवण्यासाठी बनावट कागदपत्र पुरवणारा आणि त्याला पाठिंबा देणारा राणा हा फक्त एक प्यादा नव्हता, तो पूर्ण कटाचा सक्रिय भाग होता. 2008 मध्ये जेव्हा मुंबईवर हल्ला झाला तेव्हा केवळ 166 निरपराध जीव गेले नाहीत, तर संपूर्ण भारताच्या सुरक्षिततेवर घाला घातला गेला. ताज हॉटेल, छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि नरीमन हाऊस यांसारख्या ठिकाणांवर बेधडक चालवलेल्या गोळीबाराने जगाला हादरवून सोडलं. पाकिस्तानच्या ISIच्या छत्रछायेखाली हे दहशतवादी वाढीस लागले होते, हे निर्विवाद सत्य आहे. पाकिस्तानने सातत्याने या हल्ल्याशी असलेला संबंध नाकारला आहे, मात्र पुरावे काही वेगळेच सांगतात. भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवर केलेल्या प्रयत्नानंतरही पाकिस्तानने अजूनही दहशतवादी गटांविरोधात ठोस कारवाई केलेली नाही. आता राणाच्या प्रत्यर्पणानंतर त्याच्यावर भारतावर खटला चालणार आहे. पण ही केवळ सुरुवात आहे. भारताने याआधी अनेक वेळा दहशतवाद्यांना भारताच्या ताब्यात देण्याची मागणी केली आहे. हा लढा केवळ एका व्यक्तीविरुद्ध नाही, तर दहशतवाद्यांना आधार देणाऱ्या संपूर्ण यंत्रणेविरुद्ध आहे. तहव्वूर राणा हा केवळ एक व्यक्ती असला तरी त्याच्या भारतात प्रत्यार्पणाने न्यायाच्या दिशेने मोठं पाऊल टाकलं आहे. पण खरा न्याय तेव्हा मिळेल जेव्हा पाकिस्तानच्या दहशतवादी धोरणावर संपूर्ण अंकुश येईल. जगाने आता निर्णय घ्यायला हवा, दहशतवाद्यांसोबत तडजोड की कठोर कारवाई? पाकिस्तानची दहशतवादाला मिळणारी मदत हा केवळ भारतापुरता प्रश्न नाही, तर संपूर्ण जगासाठी धोका आहे. त्यामुळे आता वेळ आली आहे कठोर भूमिका घेण्याची आणि भारताने न्यायासाठी सुरू केलेल्या लढ्यात संपूर्ण जगाने पाठिंबा देण्याची. तुमचं यावर काय मत आहे? कमेंट्स करून नक्की कळवा आणि पाहत रहा pol khol.